Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आजकाल शेतकरी अडचणीत असल्याचं सर्वत्र चित्र आहे. खरं तर शेती करणं आजच्या काळात तारेवरची कसरत आहे. अशातच काही मातीतले अस्सल हिरे अजूनही समाजात आहेत की जे कोणत्याही संकटावर मात करत इतरांना एक वेगळा आनंद देतात. पुण्यातील एक सधनपट्टा असलेल्या रावेत गावात अखंड आयुष्यभर शेती करणारे गावचे प्रगतशील शेतकरी श्री खंडू नामदेव भोंडवे यांना पुणे या ठिकाणी राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. फक्त शेतीच नाही तर खंडू भोंडवे यांनी आपल्या मुलांवर ही अप्रतिम संस्कार केले असून त्यांचे एक सुपुत्र सुनील भोंडवे हे राष्ट्रीय खेळाडू तर दुसरे सुपुत्र शांताराम भोंडवे चित्रपट निर्माते, दिग्दर्शक असून सामाजिक कार्यकर्तेही आहेत. पाहूया बातमी सविस्तर. मागील अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत असलेल्या Cow Dignity and Farms Progress Foundation Pune या अतिप्रतिष्ठित संस्थेच्या वतीने यावर्षी राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत प्रगतशील शेतकरी खंडू भोंडवे यांची राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्कारासाठी संस्थेने निवड केली आणि 25 डिसेंबर रोजी त्यांना शिवाजीनगर येथील मोडक सभागृहात आयोजित पुरस्कार सोहळ्यात Cow Dignity and Farms Progress Foundation Pune या संस्थेचे अध्यक्ष गोभक्त श्री सूर्या पुजारी यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय कृषीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी श्रीकृष्ण सावंत, अध्यक्ष, Agriculture College of Farm Cooperative Credit Society Pune, Shri Mahant doctor Shrikantdas Dhumal Maharaj, Dadasaheb Phalke पुरस्कार प्राप्त श्री दत्ता कोहिनकर, माइंड पॉवर ट्रेनर व लेखक श्री संतोष कांबळे, अध्यक्ष, मानवी हक्क जनजागृती फाउंडेशन आदी मान्यवर उपस्थित होते. Doctor Vinod Khade, Lokrashtra news, Pune.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.